बुलेटिनमध्ये सुरुवातीला बातमी मुंबईची. मुंबईमध्ये गेल्या काही वर्षात सुरू असलेल्या पायाभूत सुविधांच्या कामांमुळे त्यांचं भविष्यातलं जगणं अगदी सोपं होणार आहे याबद्दल कुणाच्या मनात शंका असण्याचं कारण नाही. मात्र भविष्यातील पिढ्यांच्या सुकर प्रवासासाठी वर्तमानाची कशी माती झाली याचं उत्तम उदाहरण गिरगावात बघायला मिळालं. पाहूया आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधानाचार्य यांचा एक रिपोर्ट.
मुंबईकरांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण वर्तमानात खड्ड्यात गेलो तरी हरकत नाही. गिरगावच्या खचलेल्या रस्त्यात अडकलेली ही बस हे मुंबईकरांच्या आयुष्याचं प्रतीकच आहे. सरकार मुंबईकरांचं आयुष्य सुकर करण्याचा पुरेपूर प्रयत्न करतंय खरं, पण का कुणास ठाऊक विकास कामं सुरू झाली की ती पूर्ण होईपर्यंत मुंबईकरांना नरक यातना भोगाव्या लागतायत. आता हेच बघा ना, गिरगावच्या रस्त्यामध्ये बस रुतली आणि मग झालं तुडुंब ट्रॅफिक जॅम.
आता आपण आहोत गिरगावला आणि आपण बघतोय एक रस्त्याला मोठं भगदाड पडलेलं पाहायला मिळतंय. खरं तर बाजूलाच गिरगावचं नवीन मेट्रो स्टेशन उभं राहत आहे आणि त्याला लागूनच हा भगदाड पडलेला पाहायला मिळतोय. हा रस्ता पूर्णपणे खचलेला पाहायला मिळतोय. खरं तर हा रस्ता जो आहे तो बी एम सीच्या अंतर्गत येतो, मात्र असं असलं तरी नागरिक जे आहेत या परिसरातले ते देखील संतप्त झालेले आहेत, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की बी एम सी कायमच काम करत असते, पण हे जे काम आहे हे अर्धवट करते आणि त्याच्यामुळे या सगळ्या प्रश्नांना सामोरं जावं लागतं.
मुद्दा असा आहे की मुंबईकरांचं हे उज्ज्वल भविष्य नेमकं आहे तरी काय? म्हणजे मुंबईला वेगवान करण्यासाठी मेट्रोचं जाळं तयार होतंय खरं, पण ते जाळं विणता विणता कधी मेट्रोचं तळं होतं हे कळतही नाही. याला उज्ज्वल भविष्य कसं म्हणायचं?
विकास की विध्वंस, विकासाच्या नावाखाली विध्वंस करणं, ड्युरेबल ॲसेट असा जो विषय इंग्रजी शब्द आहे, कुठलीही गोष्ट तुम्ही करताय ती पक्की आहे, निरंतर टिकणारी आहे. या मेट्रो रेल्वे असेल, एम एम आर डी असेल, हे सध्या जो सपाटा लावलाय आणि मुंबई महापालिका पण लुटण्याचा जो सपाटा लावलाय, हे एक कशाचं द्योतक आहे? खा सिमेंट खा, डांबर खा, नुसतं खाऊगिरी चालू आहे.
तर बऱ्याच ठिकाणी मला असं वाटतं जे काम करताना ज्या गोष्टी पाळायला पाहिजे होत्या, जे एस ओ पीज पाळायला पाहिजे होत्या, कारण कधी काय होतं, रस्ता खचतो कशामुळे हे आपण मुळात समजून घेतलं पाहिजे. त्या रस्त्याच्या खाली जर एखादी पाण्याची पाईपलाईन असेल आणि ती पाईपलाईन गळत असेल आणि त्याच्यातनं पाणी सातत्याने बाहेर येत असेल तर रस्ता खचतो, हे आत्तापर्यंतचा इतिहास आहे. त्या दृष्टीने जी प्रिकॉशन घ्यायला पाहिजे होती ती घेतली आहे का?
काय त्याची नेमकी कारणं आहेत हे बघायलाच आता कोण नाही, कारण प्रश्न विचारायला कोण नाही सभागृहात.
पण राजकारण जाऊ द्या, जर अशी घटना घडली आहे तर त्याला जबाबदार जो असेल त्याची अकाउंटेबिलिटी, जबाबदारी फिक्स केली जाईल. पालक उपनगराचा पालकमंत्री म्हणून मी या बैठका घेतल्या, त्यावेळेला मेट्रोच्या अधिकाऱ्यांनी आम्ही पावसाळ्यापूर्वीची सर्व कामांची पूर्ण तयारी केली हे मला स्वतःला सांगितलं आहे. त्यानंतर सुद्धा ही घटना घडली असेल तर याची चौकशी होईल, दोषीवर कारवाई होईल. अशा परत घटना परत होऊ नये यासाठी दक्षता ते घेतील, पाठपुरावा आम्ही करू.
कधी मुंबईकर लोकलमधून पडून मरतो, मॅनहोलमध्ये पडून मुंबईकराचा जीव जातो. कधी काहीच झालं नाही तर डोक्यावर होर्डिंग कोसळतं. अव्याहतपणे वाहणाऱ्या मुंबईला सुरळीत ठेवणं सोपं काम नाहीये, पण अख्ख्या देशाला सर्वाधिक टॅक्स देणाऱ्या मुंबईकराचं भविष्य उज्ज्वल करताना त्यांचा वर्तमानही किमान सुकर होईल याची खबरदारी सरकार घेऊच शकत नाही का? विकास कामं होऊ नयेत का? जरूर व्हावी. नवे प्रकल्प येऊ नयेत का? जरूर यावेत, पण ते वेळेत पूर्ण व्हावेत. होताना पर्यायी व्यवस्था असावी. उज्ज्वल भविष्याची स्वप्न दाखवताना सुकर वर्तमानाचंही भान असावं, इतकंच सांगणं आहे. Bhagyashree Pradhan, N D T V Marathi, Mumbai.